तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, केसरी बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या ही टॉपची जोडी आपणाला मित्रांनो चोराडी मैदानात कोणत्या गटात पळताना दिसणार आहे हे जे मी अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना बकासूरचा गट क्रमांक माहीत नाही, कारण लाईव्ह लॉट्स काढताना फक्त पावती नंबरच पुकारले. तुम्हाला देखील माहितीच असेल, पूर्ण मालकाचं नाव पुकारलं नाही, त्यानं बऱ्याच जणांना माहीत नाही की बकासूर आपला कोणत्या गटात पळताना दिसणार आहे. तर पैरा देखील टॉपचा आहे, ते म्हणजे कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर. तर कोणत्या गटात? तर मित्रांनो, ते आधी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, आपण बैलगाडी क्षेत्रातील आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया अपराजित जोड आपणाला नेमकी कोणत्या गटात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील माहितीच असेल, आपल्या बकासूरच्या व मोहिल धुमाळ यांच्या नावाने टोटल प्रत्येक मैदानात 2 ते 3 चिठ्ठ्या निघत असतात. तसंच या मैदानात देखील मित्रांनो 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, तसंच कारुंड एक्सप्रेस चिक्क्याच्या देखील नावाने. परंतु मित्रांनो, ही टॉपची जोडी आपल्याला कोणत्या गटात? तर मित्रांनो, फिक्स गट माहीत नाहीये, परंतु मित्रांनो, गट क्रमांक 25च्या आतच, गट क्रमांक 25च्या आतच लवकरच ही टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो आपली अपडेट? आवडली असेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओवरती.